हे बघा, हा आजचा एक गेम आहे, एकदम सोपा गेम आहे. 1ला 1 जुळवायचा, 2ला 2 जुळवायचे, 3ला 3 जुळवायचे, पण लाईन एकमेकाला लागली नाही पाहिजे. करता ट्राय, एकदम सोपा गेम आहे हा. चॉक सोपा गेम असल्यामुळं बक्षीस 100चं बक्षीस आहे, कारण की एकदम सोपा गेम. बघा ट्राय करून, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. बघा ट्राय करून बघा, तुम्ही सुद्धा ट्राय करा. 2ला 2, 3ला 3, 1ला 1 जुळवायचा, लाईन एकमेकाला टच झाली नाही पाहिजे. बघा ट्राय करून. 3 चालेल, 3 2 1. इथं लाईन टच झाली, लाईन टच नाही झाली पाहिजे. ओके, लाईन टच करू नका. ही बघा, ही लाईन तुमची टच झालेली, ही लाईन टच झाली, ही लाईन टच, अशी लाईन टच नाही झाली पाहिजे. लाईन एकमेकाला कुठलीच लाईन टच झाली नाही पाहिजे. एकदम सोपा गेम आहे. जर परफेक्ट कराल तर 100 रुपयाचं बक्षीस आहे. सोपा गेम असल्यामुळे 100 रुपयाचं बक्षीस दिलंय. आणखी एकदा ट्राय करा. टोटल 3 चान्स आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. हा दुसरा चान्स, 1, 1ला 1 जुळाला, ओके. 2, इथं टच झाली लाईन, इथे टच झाली, ही बघा लाईन टच झाली, अशी टच झाली नाही पाहिजे. ओके, ट्राय करून बघा, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. एखादा बोर्ड असेल तुमच्याजवळ तर बोर्डवरती लिहून तुम्ही ट्राय करा, एकदम सोपा गेम आहे. तर मॅडमचा हा तिसरा चान्स आहे. तिसरा चान्स जर मॅडमचा आला तर 100 रुपयाचं बक्षीस मॅडमला भेटणार आहे. सोपा गेम असल्यामुळे आपण आज फक्त 100 रुपयाचंच बक्षीस ठेवलंय. बघा तिसरा चान्स ट्राय करून, एकदम इझी आहे, परफेक्ट ट्राय करा. एक दिमाग लावा व्यवस्थित. 3ला 3 जुळले, ओके, 3ला 3 जुळले.
1ला 1 पण जुळलाय, बरोबर. 1ला 1 पण जुळलाय. हे बघा, 3ला 3 जुळवले, 1ला 1 जुळालाय. आता 2ला 2 जुळलाय. ट्राय केलाय मॅडमनं खूप, इकडनं फिरवलाय तरी पण इथे लाईन टच झाली. ही अशी लाईन टच नाही झाली पाहिजे. एकदम सोपा गेम होता मॅडमसाठी, तुमच्यासाठी पण एकदम सोपा गेम आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा. एकदम मॅजिक ट्रिक आहे, माइंड गेम आहे. असेच गेम, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. आणि हेच व्हिडिओ यूट्यूबला बघायचे असेल तर success family blog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आज काय आपण एंट्री फी घेतली नाही, बक्षीस पण आपण कमी ठेवलं होतं. आज तुम्हाला फ्रीमध्ये मी हे कसं जुळवायचं हे दाखवून देतो. 3 चान्स संपले तुमचे, तुमच्याकडनं काय होत नाही. होत आहे का? नाही होत. हे बघा, एकदम सोपा प्रश्न होता, एकदम सोपा गेम आहे. असेच तुम्हाला मॅजिक गेम, माइंड गेम बघायचे झाले तर आमच्या फेसबुक पेजला नक्की सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. हे बघा, एकदम सोपा प्रश्न होता. हे बघा, हे घेतले 3ला 3, ओके. आणि हे घेतले 2ला 2, 3ला 3 झाले आणि 2ला 2 झाले. आता आपला 1 राहिलाय, एक आपण इथून घेणार असा, याच्यातून नेणार आणि इथे जुळवणार. ओके. हे बघा, कुठे टच आहे का? नाही. 1ला 1, 2ला 2 आणि इथून 3ला 3. एकदम सोपा प्रश्न होता, त्यामुळे बक्षीस जास्त ठेवलं नव्हतं. 100चं बक्षीस होतं फक्त, ते पण मॅडमला जिंकता आलं नाही आणि एंट्री फी पण आपण मॅडमकडून घेतली नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.